बांगलादेशात हिंदूंवरचे हल्ले वाढतायत आणि या हल्ल्यांचा निषेध करण्यासाठी आज राज्यभरात हिंदू संघटनांनी मोर्चे काढले. अमरावती, नाशिक, संभाजीनगर, लातूर आणि हिंगोलीमध्ये मोठे मोर्चे काढण्यात आले होते. याआधीही राज्यामध्ये लव जिहाद आणि लँड जिहादचा निषेध करत मोर्चे काढण्यात आले होते आणि आता बांगलादेशातल्या हिंदूंवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ राज्यात मोर्चे निघतायत. मात्र या मोर्चामागचा हेतू काय, पाहूयात एक रिपोर्ट.
राज्यभरात निघालेले हे सकल हिंदू समाजाचे मोर्चे. नाशिक, संभाजीनगर, लातूर, हिंगोलीमध्ये हिंदू समाजानं मोर्चे काढले. बांगलादेशात हिंदूंवर वाढलेल्या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रात या मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. बटोगे तो कटोगे, भारत देश ने पुकारा है, बांग्लादेश हिंदू हमारा है, जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई भाई, बांगलादेशातील हिंदू मरतो आहे, मानवाधिकार कुठे आहेत, जगभरातील हिंदू विचारत आहेत, असे फलक घेऊन नागरिक या मोर्चांमध्ये सहभागी झाले होते. जय श्रीरामची घोषणाबाजी, डोक्यावर भगव्या टोप्या आणि हातात निषेधाचे फलक असा या मोर्चांमधला माहोल होता. या मोर्चात महायुतीचे लोकप्रतिनिधी देखील सहभागी झाले होते.
बांगलादेशचा आमचा हिंदू असुरक्षित असताना जागतिक स्तरावरती कुठल्याही देशाने अजून त्या विषयाच्या बाबतीमध्ये बांगलादेशचे कान पकडलेले नाही आहे. बांगलादेशला सज्जड दम जो आहे हा जागतिक स्तरावरूनच्या संघटना ज्या आहेत त्यांनी त्यांना द्यायला पाहिजे आणि तातडीने हिंदूंवरती होणारे जे अन्याय अत्याचार जे आहे हे तातडीने थांबायला पाहिजे. ज्या संतांना अटक करण्यात आलेली आहे त्या संतांची सुटका ही त्वरित होण्यासाठी जागतिक स्तरावरून, जागतिक पातळीवरून त्याच्यावरती निर्बंध आणायला पाहिजे.
आणि बांगलादेशला आमचा सगळ्यांचं आव्हान आहे, ते विसरले की एक शेर या देशामध्ये सुद्धा आहे, त्यांची एक आवाज आणि पूर्ण बांगलादेशची सफाई. आणि माझं सुद्धा बांगलादेशच्या सगळे प्रमुख लोकांना आव्हान आहे की माझा 15 सेकंड हे आधी होता आणि आजही 15 सेकंड आहे. 15 सेकंडसाठी जर बांगलादेशची सीमा ओपन केली तर बांगलादेशमध्ये ज्या लोकांनी आमचे लोकांवर अत्याचार केला त्यांची लायकी आणि त्यांची जागा हे फक्त 15 सेकंडमध्ये आमचे हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक त्यांची जागा, त्यांची औकात दाखवून देईल.
बांगलादेशातील परिस्थिती दिवसेंदिवस चिघळत चालली आहे.
बांगलादेशात सत्तापालट झाल्यापासून हिंदूंवरचे अत्याचार वाढलेत. अनेक ठिकाणी मंदिरात हल्ले करून तोडफोड करण्यात आली. या हल्ल्यांमध्ये शेकडो हिंदूंचा बळी गेलाय. इस्कॉनचे मुख्य पुजारी चिन्मय कृष्णदास यांना अटक करण्यात आली. तर बांगलादेशमधल्या नव्या सरकारने जमाते इस्लामी या कट्टरवादीय संघटनेला बळ दिलाय. बांगलादेशात राहणारे हिंदू जमाते इस्लामीच्या निशाण्यावर आहेत. हिंदूंच्या वाढत्या हल्ल्यांबद्दल आंतरराष्ट्रीय समुदायाने कान टोचूनही मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार हिंदूंवरचे अत्याचार थांबवण्यात अपयशी ठरलंय.
ही झाली बांगलादेशातील वस्तुस्थिती. मात्र महाराष्ट्रामधल्या या मोर्चांमागचा अजेंडा महापालिका निवडणूक असल्याची चर्चा आहे. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा महायुतीचा प्रयोग यशस्वी झाला आहे. त्यामुळे तोच पॅटर्न महापालिका निवडणुकांमध्ये कायम ठेवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. बटेंगे तो कटेंगे ही घोषणा देणाऱ्या योगींच्या महाराष्ट्रात 12 सभा झाल्या. त्यापैकी 11 जागांवर महायुतीचा उमेदवार निवडून आला. विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम बहुल भागात मतदानाचा टक्का घटला होता, तर हिंदू बहुल भागांमध्ये हिंदूंचा मतांचा टक्का वाढलाय. लोकसभा निवडणुकीवेळी उदासीन राहिलेल्या हिंदूंना सक्रिय करण्याची भाजपची रणनीती यशस्वी ठरली. निवडणुकीआधी मराठा ओबीसी असा जातींमधला संघर्ष एक है तो सेफ है यापुढे निष्प्रभ झाला.
बांगलादेशातल्या हिंदूंवर जे अत्याचार सुरू आहेत त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये मोर्चे निघतायत, आंदोलनं सुरू आहेत आणि हा विषय लावून धरला जातोय. प्रामुख्याने याच्यात भाजपा परिवारातल्या ज्या संस्था आहेत त्या अग्रस्थानी दिसत आहेत. म्हणजे केवळ राजकीय हेतूने हे सुरू आहे असं नाही म्हणता येणार, परंतु निश्चितपणे आगामी 6 महिन्यात होणाऱ्या निवडणुका वगैरे याची पार्श्वभूमी याला निश्चित आहे. कारण असं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये अन्य मुद्द्यांप्रमाणेच बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है हे नारे आणि त्याच्यामुळे झालेलं ध्रुवीकरण याचा निश्चितपणे भाजपाला फायदा झालाय आणि आता भाजपाकडेच राज्यातल्या सरकारचं नेतृत्व आहे, त्यामुळे अधिक आक्रमकपणे ही भूमिका मांडली गेली तर आश्चर्य वाटायला नको.
महाराष्ट्रात मुंबईसह जवळपास 14 महापालिकांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. या निवडणुकांमध्ये महायुती पुन्हा धार्मिक ध्रुवीकरणाचं कार्ड खेळणार आहे. विशेष म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदूंवरच्या अत्याचारांसंदर्भातच योगींनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा पहिल्यांदा दिली होती. त्याची कमाल महाराष्ट्रात आणि हरियाणात दिसली. आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकांची रणनीती म्हणून बांगलादेशमधल्या हिंदू अत्याचारांच्या निमित्तानं राज्यातल्या हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न दिसतोय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.